आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माझी वसुंधरा अभियान अंतर्गत तीन हजार वृक्ष लागवडीचा संकल्प सोमपूर ग्रामपंचायतनं केला. त्या कार्यक्रमाचा शुभारंभ बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थानी सोमपूरचे सरपंच क्रांती प्रमोद भामरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बारीपाडा येथील पुरस्कार प्राप्त चैत्रामजी पवार, मविप्रचे संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, पालघरचे जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत सुभाष भामरे, नामपूरचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गिरीश नारायण भामरे, निफाड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश उखाजी पाटील, कृषी सहाय्यक वाघसाहेब प्रज्ञा बिलकॉम यशवंत सोनवणे, वन विभागाचे वनपाल गौरव अहिरे, तुषार देसाई, वनरक्षक आकाश कोळी, तसेच सुधीर शिवाजी भामरे, नानासाहेब भामरे, बागलाण वृत्तांत न्यूजचे संपादक संतोष जाधव, विभागीय संपादक सचिन सोनवणे, विनायक इनामदार, हरिभास्कर भैयासाहेब माळी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला वृक्षांची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आयोजकांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी आमदार प्रदीप दिलीप बोरसे यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या भाषणात सांगितले की वृक्ष लावणं सोपं आहे, पण त्याचं संगोपन आवश्यक असतं. त्यामुळे आगामी काळात सावली व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावून ती जगवली पाहिजे, असं आवाहन केले. आमदार दिलीप बोरसे यांनी बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघ राबवित असलेल्या घर तिथे झाड अभियानाचं विशेष कौतुक केलं. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत सोमपूर सरपंच क्रांती भामरे, उपसरपंच तात्याभाऊ बोराळे, सदस्य नंदकुमार भामरे, दादाजी जाधव, दादाजी अहिरे, समाधान मोरे, सोनिता गायकवाड, उज्ज्वला सोनवणे, प्रमिला भामरे, कल्पना नेरकर, ग्रामसेवक कैलास राठोड, सामाजिक कार्यकर्ते प्रमोददादा भामरे, ग्रामपंचायत कर्मचारी संभाजी भामरे, केशव सोनवणे, संतोष शिंदे, राकेश मोरे, सुभाष अहिरे व बचत गटाच्या महिला प्रतिनिधी रत्ना भामरे, मीना भामरे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी ग्रामस्थ दीपक गंगाधर भामरे, जी जी भाऊ भामरे, सदानंद भामरे, पोलीस पाटील विजय नहिरे, सुभाष शिंदे, प्रशांत भामरे, जगदीश भामरे, प्रवीण भामरे, केदा मोठा भाऊ भामरे, प्रो पोपट भाऊसाहेब भामरे, रवींद्र भामरे, ललित चोपडा, संतोष वाघ, पंढरीनाथ नहिरे, माजी सरपंच सविता नहिरे, माजी सरपंच प्रवीण भामरे, माजी सरपंच प्रकाश भामरे आदी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते प्रमोददादा भामरे यांनी उपस्थितांना वसुंधरेची शपथ दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भामरे, सोमपूर.